भाग एक: भक्ताची ओळख. अक्कलकोटजवळ हरिभक्त नावाचा एक गरीब पण अत्यंत श्रद्धावान मनुष्य राहत होता. रोज सकाळी तो स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन आपले काम सुरू करी करी. परिस्थिती हलकीच असतानाही त्याचा विश्वास स्वामींवर अढळ होता. स्वामी आहेत, तेच सर्व पाहतील, हे त्याचं जीवनसूत्र होता. भाग दोन: भक्ताची परीक्षा. एक दिवस हरिभक्ताच्या संकटाची मालकाचं कोळसवळी काम गेलं. घरात अन्नाचा तुकडा तुटवडा निर्माण झाला. तरीही त्यानं स्वामींची भक्ती सोडली नाही. लोक हसत म्हणू लागले, “तुझा देव तुला मदत करत नाही.” पण हरिभक्त शांतपणे म्हणाला, “स्वामी माझी परीक्षा घेत आहेत.” भाग तीन: स्वामींचा चमत्कार. एका रात्री स्वामी हरिभक्ताच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, “उद्या मंदिराच्या पायरीवर जा.” सकाळी तो तिथे गेला असता एका दयाळू व्यक्तीने त्याला काम व मदत दिली. काही दिवसांतच हरिभक्ताचे जीवन पुन्हा सावरले. त्याला समजले, स्वामी उशिरा करतात, पण अन्नाचा करतात. नाहीतर. भाग चार: श्रद्धेचं फळ. हरिभक्ताची श्रद्धा आणि दृष्टी झाला. तो सर्वांना सांगू लागला, “संकटातही देवावर विश्वास ठेवा.” स्वामींच्या कृपेने त्याचं जीवन